नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आपल्यांना जे नवीन अपडेट आलेलं आहे वीस पॉईंट तीन, तर त्या अपडेटमध्ये हे अशा प्रकारचे जे चिन्ह दिसत आहे, तर ह्या चिन्हाचा वापर आपण केव्हा आणि कसा करावा आणि ह्याचा उपयोग आपल्याला कशा प्रकारे होतो ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हे बघा, आज आपल्यांना आप सर्व काम हे ऑफलाईन मध मोडमध्ये करायचं आहे. तर आपण हे बघू शकता स्क्रीनवर ऑफलाईन मोड. तर आजचे सर्व नोंदणी आपण ऑफलाईन मोडमध्ये करणार आहोत. तर आपण इथं अंगणवाडी ओपन म्हटलेलं आहे. त्यानंतर आपण फोटो कॅप्चर देखील करून घेतलेला आहे. फोटो कॅप्चर करून घेतल्यानंतर सबमिट असं म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपला फोटो आपल्याला इथं दिसणार आहे. तर अशा प्रकारे फोटो कॅप्चर करून घेतल्यानंतर आपल्याला हजेरी भरून घ्यायची आहे. तर हजेरी भरून घेत असताना हे बघा, अशा प्रकारे आपल्या लाभार्थ्यांची लिस्ट ओपन होईल आणि आपल्याला सर्व लाभार्थी हे आपले भरून घ्यायचे आहेत. तर आपले जे आहारासाठी लाभार्थी उपस्थित होते ते आपण अशी अशा प्रकारे हजेरी भरून घ्यायची आहे. हजेरी भरून घेतल्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचे आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला पुन्हा आपलं ॲक्टिव्हिटी असते ती आपल्याला भरून घ्यायची आहे. तर आपण अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी आपली भरून घ्यायची आहे. भरून घेतल्यानंतर ॲक्टिव्हिटी भरून घेतल्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर हे बघा, आपलं पूर्ण जी माहिती होती ती ऑफलाईन मोडमध्ये आपण भरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही माहिती आपली सर्व्हरपर्यंत पोहोचली किंवा नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला बघा इथं बेनिफिशरी ओपन करून घ्यायची. बेनिफिशरी ओपन करून घेतल्यानंतर हे जे ढगाचं चिन्ह आहे तर त्या ढगाच्या चिन्हामध्ये बघा दोनची संख्या दिसते आपल्याला इथं ढगाच्या चिन्हामध्ये, हे बघा. तर ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपलं जे पेंडिंग आहे, जे आपण ऑफलाईन मोडमध्ये जी माहिती भरली होती, हे बघा इथं ऑफलाईन मोडमध्ये जी माहिती भरली होती ती अशा प्रकारे आपली पेंडिंग आहे. जसे हे बघा ॲक्टिव्हिटी दोन म्हणजे आपण जी ॲक्टिव्हिटी निवड केली होती त्याची, आणि त्यानंतर आपले फोटो कॅप्चर आणि जे आपण हजेरी भरली होती ती आपली इथं पेंडिंग दाखवत आहे. तर ही आपल्याला आता सर्व्हरला पाठवायची आहे. तर आपल्याला ही माहिती आपली स्टोरेज म्हणजे साठवून ठेवलेली आहे. तर ही जास्तीत जास्त फक्त तीन दिवसपर्यंत आपली ही माहिती इथं पेंडिंग राहणार आहे. तर ही माहिती ज्यावेळेस नेट आले त्यावेळेस आपण ती माहिती आपण सर्व्हरला पोहोचायची आहे. तर आपण आता नेट चालू करूया. तर हे बघा, नेट चालू केल्यानंतर लगेचच हे जे स्टार्ट बटन होतं ते गर्द निळ्या कलरचं झालेलं आहे. याचा अर्थ असा की आपली जी पेंडिंग माहिती आहे, जी इथं टू ॲक्टिव्हिटीज म्हटले आहे, तर दोन प्रकारच्या जे ॲक्टिव्हिटी होती ती आपली इथं पेंडिंग आहे, ती आपल्याला सर्व्हरला पाठवायची आहे. तर आपण स्टार्ट या बटनला क्लिक करायचं. जसं आपण स्टार्ट बटनला क्लिक केलं तर आपण इथं बघू शकतात हे गोल चक्र फिरतंय, तर हे सर्व्हरला ती माहिती पोहोचत आहे. तर काही काळ लागल्यास लागेलच. तर त्यानंतर पुन्हा जर स्टार्ट बटन जर बंद पडले तर पुन्हा आपल्याला हे स्टार्ट बटन परत क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली एक ॲक्टिव्हिटी ही सर्व्हरला पोच झालेली आहे आणि ही दुसरी ॲक्टिव्हिटी ही आपली बाकी आहे. तर अशा वेळेस आपण पुन्हा ते स्टार्ट बटन आपण क्लिक करत राहायचं आहे जोपर्यंत आपली माहिती ही सर्व्हरला पोच होत नाही. तर अशा प्रकारे हे गोल राऊंड बघा आपल्यासमोर फिरत आहे. तर हे नेट थोडं स्लो असल्यामुळे माहिती सर्व्हरला जाण्यास जाण्यास अडचण होत आहे. तर आपण जोपर्यंत आपली माहिती सर्व्हरला पोहोचत नाही तोपर्यंत आपण हे बटन क्लिक करत राहायचं आहे. तर हे बघा, आपण सर्व माहिती सर्व्हरला पाठवून दिलेली आहे. तर इथं आपलं झिरो ॲक्टिव्हिटी दाखवत आहे. तर ह्याचा उपयोग सर्व सेविकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण बऱ्याच अंगणवाडी सेविकांची पूर्वीपासूनच ही अडचण होती की ज्या ठिकाणी खेडोपाड्यावर किंवा डोंगरात असलेल्या अंगणवाडी तेथे नेट उपलब्ध नसतो आणि माहिती भरण्यास अडचण येत हो येत होती. त्यामुळे जो हा नवीन अपडेट तेवीस पॉईंट तीन तर त्याच्यामध्ये हा नवीन बदल, महत्त्वपूर्ण असा बदल करण्यात आलेला आहे की जिथे नेट उपलब्ध नसेल किंवा आप मोबाईल बंद असेल तशा वेळेससुद्धा आपण आपली माहिती ही भरू शकतो. आणि जर माहिती भरल्यानंतर ती माहिती आपल्या मोबाईलला कमीत कमी तीन दिवस ही साठवून ठेवण्यात येणार आहे. तर जी माहिती साठवून ठेवलेली आहे तर ती आपण नेट आल्यावर ती लगेच सर्व्हरला अशा प्रकारे आपण ती माहिती पाठवू शकत असतो. तर हा बदल खूप महत्त्वपूर्ण असा बदल आहे. तर आपल्याला ह्या चिन्हाचा उपयोग आता नक्कीच कळाला असेल. तर तुम्हाला जर तुम्ही नक्कीच व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.